राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्हाला स्टोरी सांगता सांगता मी काय म्हणत असतो बघा, काही लोक लय चेष्टेवारी घेतात की तुम्ही सरळ चला, दुरीत चला, नाही तर तुमची स्टोरी मी सांगन. आणि आज अत्यंत दुःखी अंत करणारे मला माझ्या सबस्क्रायबरची स्टोरी सांगावं लागते. भयानक झालं, भयानक घटना घडली आणि माझ्या कोपच्यात आला ना कुणी असू, तुम्ही सुद्धा असू, सुट्टी नाही. तुमची स्टोरी सांगणार आणि कशी सांगणार आजच सांगून टाकतो. हा विषय असा आहे, गेल्या वर्षी एप्रिलच्या चैत्रपौर्णिमेला आमची यात्रा असती. मेमध्ये ह्या व्यक्तीचा फोन आलता गजाननचा, आणि चांगलं सांगितलं त्यांनी, बाबा की मामा तुमच्या स्टोऱ्या बघतो, सबस्क्रायबर आहे, नियमित बघतो, सकाळ सकाळ दिवसा सुरुवात होती, दुनियादारी सगळं. म्हणलं करताय काय? म्हणले आम्ही दोघं नवरा बायको वेटरनरी डॉक्टर आहे आणि आमचं चांगलं चाललं आहे, देवाने मुलगी दिली पदरात, असं तसं. माणूस तुम्हाला सांगतो लय बारा खोडीचा. आता या असा माणूस म्हणतो म्हणलं आपण विश्वास ठेवाच लागणार ना, मी काय देव आहे का त्याच्या आतमध्ये काय चालले बघायला. पण त्यांनी अत्यंत अक्षम्य म्हणजे याला क्षमा करता येणार नाही असा गुन्हा केला आणि त्यामुळं त्याची इसकाटून इसकाटून रंगून रंगूनच सांगतो. आता थांबा तुम्ही न्यार घ्या जरा. काय होतं, जीवन जगत असताना असं लपून ठेवायचे लोकाला वाईट खोड, हा काय असं ते खरंच सांगत नाहीत, असा विषय. काय झालं नेमका प्रकार आपण बघू. बुलढाणा बुलढाणा लोणार सरोवर, बुलढाणा म्हणलं की गणगण गणात बोते गजानन महाराजांचा बुलढाणा. हा लय चांगली माणसं, परिस्थिती थोडी राज्य सरकार करून स्वातंत्र्य मिळाल्यापासून तिथं थोडा अन्यायच केलेला आहे, तुम्हाला सांगतो. निधीच कमी महाराज, रस्त्यांची अवस्था एवढी चांगली नाही, असा विषय. पाणी नाही, कॅनल नाहीत. आता ते जाऊ दे तो विषय, त्यांच्याकडे आपण नंतर बघू. ह्या बुलढाण्यामध्ये मोताळा तालुका आहे आणि मोताळा तालुक्यात दाभाडी नावाचं गाव आहे, हायवे लगत गाव आहे ते. बारा बा बोराखेडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गतचा हा विषय घडलेला गुन्हा आहे, घडलेला क्राईम आहे. आणि आपले सबस्क्रायबर गजानन टेकाळे, हां गजानन म्हणजे ह्याचं नाव आहे, आपल्या गणपती बाप्पाचं नाव आहे. याला गजानन म्हणण्याचा बिलकुल अधिकार नाही आणि म्हणू पण नका तुम्ही. गजा एक नंबर नाव, म्हणजे देवाचा काही संबंध येत नाही. हा गजा गजा टेकाळे डॉक्टर आहे, वेटरनरी म्हणजे गुरांचा. काय शिळी कोंबड्या टोचण्यापासून ते पार एखाद्याची बाबा दीड लाखाची गाई आहे, म्हैस आहे, त्याच्यापर्यंत उपचार हा करायचा. हुशार आहे, एकोणचाळीस वर्ष, एकोणचाळीस चाळीस वर्ष वय त्याचं. बायको पण डॉक्टर आणि या बायकोचं नाव माधुरी. आता माधुरीचा विषय असा आहे, जिचं देवीचं दर्शन घ्यायच्या आधी जिचं दर्शन घ्यावं अशा प्रकारची बायको माधुरी. हा म्हणजे कसं आपलं घर, आपली मुली, मुलगी, एकच मुलगी, त्यांना काय मुलगा नव्हता, मुलगी पंधरा वर्षाची आता, शिक्षण अगदी व्यवस्थित दिले. कारण कसं होतं, रोज नाही म्हणलं तरी हजार त्यांनी कमावलं, हजार त्यांनी कमावलं, दोघांना बायकोने दोन हजार रुपये कमावले ना, लागतंय काय प्रपंचाला? हा लय सोन्याचा घास खाला तरी पाचशे जात्यान बा पंधराशे मागं राहत्यान.
चांगलं. आणि शिक्षणाची फी बी सगळ्या मुली शिक्षण व्यवस्थित, सुखी कुटुंब, सधन कुटुंब, मिडल क्लास कुटुंब आणि सगळंच त्याच्याकडं होतं. मग दुर्बुद्ध्या सुचावा का मला सांगा? सुचली ना गजाला दुर्बुद्ध्या सुचली. काय होतं, डॉक्टरच काय वेशा वेशाच म्हणतोय, डॉक्टरकीचा पेशा असा व्यवसाय आहे की गुरांचा डॉक्टर म्हणलं की ते पाठीमागे एक भांडं, आणि आता तुम्हाला वाटतं आयला लय छापित्यात, तीन तीन चार चार हजार रुपये सुद्धा डॉक्टर छापित्यात, पण त्यांच्या पाठीमागे त्यांचं कष्ट आणि दुःख लोकांना कळत नाही. वीस पंचवीस वर्ष धंदा केल्यानंतर, व्यवसाय केल्यानंतर त्यांना हागायला सुद्धा रसा म्हातारपणी सरळ बसता येत नाही, इतका मानका कामातून जातो. किती हायफाय सस्पेन्शनची मोटरसायकल घ्या, दगड दोंड्या कुठे बी कुठल्या आडानात जावं लागतंय, त्या दिवस नाही रात्र नाही बघावं लागत त्यांना, आणि ते त्यांच्या मेहनतीचा पैसा असून जरा चला. हा म्हणजे कसं की दीडशे रुपयाचं इंजेक्शन असलं तर त्याला शंभर जोडून त्यांनी अडीचशेच घ्यावा बुवा, असं माझं म्हणणं आहे. पण दीडशेचा सातशे रुपये म्हणल्यावर मग त्यांना सुद्धा नियती माफ करणार नाही. हा, कारण डॉक्टर पेशा असा आहे तो की मेडिकलमध्ये गेल्यावर तुम्ही पावती दिली, औषधं द्या, तुम्ही म्हणता का कधी, तो म्हणला ना हां एकशे ऐंशी रुपये झाले, तुम्ही म्हणला का थोडं कमी करा ना, एकशे पन्नास धरा ना, तो धंदा एक नंबर. पोरांना लक्षात ठेवा, जिथं बार्गेनिंग चालत नाही, जिथं कमी जास्तपणा चालत नाही, तो धंदा एक नंबर. निवड करताना अशा धंद्याची करायची. किराणा दुकान एकशे वीस रुपये सांगता नाही, त्यांनी एकशे दहाने घेतला असतो, शंभरने घेतलेला असतो, एकशे वीस तुम्ही म्हणता का नाही नाही शंभरने लावा, म्हणत नाही. बघा व्यवसाय करताना सुद्धा व्यवसायाची सिलेक्शन महत्त्वाचं आहे. पण तुम्ही जर सोन्यासारखी वांगी पिकवली, बाजारात घेऊन बसला, वीस रुपये पावशेर ऐंशी रुपये किलो, ऐंशी रुपये किलो नाही चाळीसला किलो देता का, डायरेक्ट बार्गेनिंग चालू होतं. मग धंद्या धंद्याची पण ही खोडी, हा ते असंही. या घटनेमध्ये हा जो गजानन टेकाळे, गजा टेकाळे, त्याची बायको सोन्यासारखी माधुरी, नवऱ्यावर जीव लावायची, त्या पशुप्राण्यांची सेवा करायची, म्हणून पुण्याचं काम, माणूस पुण्यच करीत होता, काय काय बदल नाही. पोरगी सोन्यासारखी पंधरा वर्षाला पंधरा वर्षाची पोरगी शिकती व्यवस्थित, सगळे व्यवस्थित चाललंय, जे ते आपापल्या कामात आहे. ह्याला जे बाहेर फिरावं लागायचं, तिथं जाग्यावर जनावरं काय आली काय आली तीच ट्रीटमेंट करायची, आणि बाहेर जे लांब आडवळणी जायचे, रात्रीचं कुठं जायचे तर हागाच्या जायचं. असं जाता जाता त्यांच्याच एक, आता तो एकोणचाळीसचा आहे, पोरगी पंधरा वर्षाची आहे, त्यांच्याच नातेवाईकापैकी एक मुलगी आहे. मुलगी अशी तशी नाही, तब्बल सतरा अठरा वर्षाची मुलगी, दिसायला एकदम छमाटी. छमाटी कायला म्हणतात माहिती आहे ना, छत्तीस चोवीस छत्तीस, त्याच्यापेक्षा खतरनाक माप. हा एकदम उचपुरी, चवळीच्या शेंगवानी, देखणी, आणि तेवढीच मासळी कशी एखाद्या बाहेर खाल्या तडफड तडफड करती, अशा प्रकारचं तिचं पुरुषाला भुलवणारच तारुण्य, अशी पोरगी. आता ह्याला तिच्यापेक्षा एक दोन चार वर्षांनी लहान मुलगी याच्या घरात आहे, सगळ्याच्या पाठीपोटी महाराज.
मग त्या मुलीकडे बघा दृष्टिकोन आता कसा पाहिजे हो? साधे गणित आहे ना. माणूस हवा चुकला की त्याचं करेक्ट वाटलं होतं बरं का, ध्यानात ठेवा. हा का आता हिथं विषय कसा झाला की तिथं त्या पोरीच्या इथं तो गेला बुवा त्या नातेवाईकांच्याकडे, काय आलं तो डॉक्टर शेजारी असतं डॉक्टर, आता डॉक्टर म्हणलं की लोक चहा पाणी अमकं तमकं, आणि त्यांची बोली भाषा मित भाषा, डॉक्टर कधी असे काचा काच काढून शिवाय देत नाही, काय असते नॉर्मल संध्याकाळी नाईन्टी आणल्यावर. पण डॉक्टर माणसाचा असो गुरांचा असो त्यांची भाषा ही मधुर असते. का एखाद्यानी नाही उधारी दिली बुवा, पाचशे रुपये झाले तर देतो म्हणला आणि दिलंच नाही बुवा, तरी काही समजून घेतात, पैसे सोडून देतात, पण त्याच्याशी हुज्जत घालत नाही. पेशा चांगलाच, हे सगळे डॉक्टर चांगला, एखादं येडं वाकडं निघतच, त्यातला हा गजा. त्या पोरीला याने म्हणला शेळ्या घे, शेळ्यातले पैसा म्हणला बोकूड मरणाच मागता ते आठशे रुपये किलो मटण, तू शेळ्या कर. आता हा त्याला शेळ्या कर. आणि मुलींनी महिलांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुमच्यावर जर एखाद्याची टपून नजर असेल, तुमचा जर शरीराचा उपभोग एखाद्याला घ्यायचा असेल, तो पुरुष हा नेहमी प्लॅटफॉर्म तयार करतो, फाउंडेशन तयार करतो, पायरी तयार करतो आणि त्या पायरीमार्फत तुमच्यापर्यंत येण्याचा प्र प्रयत्न करतो. ही जग आहे, सावध राहा, सुरक्षित राहा. हा माझा ऐका, मला शेळ्या घे का तर शेळ्याच्या निमित्ताने ह्याचं येणं जाणं होईल ना. आणि मग काय इंजेक्शन काय आजारी पडले होते त्याच्यात काय, तिला तीन शेळ्या घेऊन दिल्या, ते आपल्या झाडाचं ते कुठं काट करायची कुठं काय करायची घालायची त्या पोरीला. आणि ती पोरगी बी अशी आहे, आहा वाटोळ केलं फार. ती पोरगी दुरीत पाहिजे ना, तिच्या आईचे संस्कार कमी पडले म्हणा, बापाचे संस्कार कमी पडले म्हणा, पोरगी ह्याला चक्क लाईन द्यायची. कारण याचं त्याच्या पाठीमागं कारण बी होतं, पोरी जे आहेत ना ती दिखाव्यावर लई जातात, तुम्हाला सांगतो बऱ्याच अंशी. आता सुद्धा कॉलेजमध्ये तुम्ही जाताय, कॉलेजमध्ये ज्याच्याकडं गाडी वाकडी तिकडी चालवतोय, जो हाय फाय ब्रँडेड कपडे वापरतोय, बूट अशा स्टँडर्ड कंपन्याचे ॲदिदास, नायकी, अमके तमके फॉरेनर, ती पोरगी त्याच्याकडे बघते जास्त. पण एखादा विद्यार्थी ब्याण्णव टक्क्यांनी चाललेला आहे, पण गरीब आहे, घरची परिस्थिती, ड्रेस शिवायचा म्हणला तरी आज चार दिवस आता आठ दिवस लागतात त्याला, का पैसे नसतात घरी, कापड घ्यायचं टाकायचं, पण गरिबीची जाणीव आहे, तो नाही चालत. हा आणि तो किती देखणा असू द्या गरीब चालत नाही, आणि तो हेकणा असू द्या तरी पैशावाला चालतोय. वाटलं झालं ह्या कलियुगामध्ये थोडं थोडं आपापलं थोडं आपण मोबाईल हँग झाला काय करतो, रिसेट करतो त्याला, फॉर्मॅट करतो, आपापलं मेंदू फॉर्मॅट करून टाका तुम्ही. खरंच जग कसं आहे जाणून घ्यायचा प्रयत्न करा. तिथं झाला गेला की त्याला म्हणा धर शिर्डी, शिर्डी धरायचा, अशी धर तशी धर, आणि ती इंजेक्शन ते बाण्याने आणि त्याच्या स्पर्श करायला लागला. आणि आता त्याला शिर्डी धरा सांगितली अहो, त्या शिळीपेक्षा या शिळीच्या मालकीनीकडे तिचं ज्या जास्त द्या त्या डॉक्टरचं गजाचं. अशा प्रकारे एकमेकाचे स्पर्श, एकमेकाची नजरेची भाषा एकमेकाला जुळली मिळली, पोरगी हसली आणि फसली.
पोरगी म्हणजे साधी नव्हती. त्या पोरीने डायरेक्ट म्हणली कवा धिंगाणा कवा कुस्ती कवा खेळायची छायला हिथं. आणि ती गजाचं राहणे म्हणतो म्हणतो टी शर्ट त्याच्यावर रंगीबेरंगी फुलं, हा ती काय असं वयानुसार कपडे बदलणार माणूस नव्हता तो. अभी तो मैं जवान हूँ, हा रस्सी जल गई मगर बल नहीं गया, अशा प्रकारचा माणूस. रेबॉनचा गॉगल, ती स्टायलिश राहणं आणि रोज एक प्रकारचा सेंट मारायचा इम्प्रेशनसाठी. काय ते कोणाचं काय सांगता येत नाही. याची अजून कुठं काय लपडी होती का नाही मला नाही. आणि सबस्क्रायबर आपलं वाटोळं झालं फार. मी ही माझा मी पराभव माझं मी ही समजतो, मी स्वतः जबाबदार असेल ह्या घटनेला. कारण कसं पण ते पुढचा माणूस बोलला नाही ते त्याला तिथून बाहेर काढायचा कसा असा विषय ना, त्यांनी काय सांगितलंच नाही हो. मग ते दोघांचं हे झाल्यावर म्हणले आता कोचा करायला पाहिजे किंवा आपले जोमाजोंबी चालू करायला पाहिजे, केली चाल त्यांना काय बदल नाही. हो का, पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोनच करंट असतात. हा जेवढे स एकमेकापासून दूर राहत त्यांना तेवढंच बरं राहतं. ते जर चिकटले तर डायरेक्ट ब्लास्ट आणि वायर जळायला सुरुवात होती. तशा प्रकारची आग त्यांच्या जवानीला लागली. आता ह्याचं एकोणचाळीसवर ही एवढं जबरदस्त फिटिंग, त्यात बी ती चवळीच्या शेंगवानी, ह्याच्या विरुद्ध परिस्थिती त्याच्या बायकोची. आता ती वय वय कोणासाठी लपून थांबले का? ती भाग्यलक्ष्मी त्याच्या घरची गजाची बायको माधुरी, माधुरी टेकाळे, ही आता पंधरा वर्षाची मुलगी आहे, तीस बत्तीस पस्तीस वय आहे तिचं. ती वयानुसार तिचं समजा व्यायाम कमी असेल काय, पण ती थोडी जाड शरीराने पोटात बिटात असा घेरा झालेला नाही आवडत याला. अजून एक बदल, ती घरी सटाक फटाक, इकडं कसं फिटिंगमध्ये लय अवघड आहे तुम्हाला ह्या जगात. तुम्हाला सांगतो, एखादा जीव घेणं, एखाद्याचा मरण ते मारतो एखाद्याला, ह्याच्या पाठीमागे ह्या बारीक सारीक गोष्टी असतात. हा पण पांडुरंगाने आपल्याला अक्कल दिली, याच्यात थोडंफार कुणाचा जीव नव्हता गेला पाहिजे असा विषय. अशी विरुद्ध परिस्थिती, ती पोरीला चटवलं बुवा, आणि चटवलं म्हणण्यापेक्षा ती पोरगी चटवली त्याला असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. ह्यो एखाद दिवशी जर गाळ पडला बा, जाऊ द्या परवा दिवशी कार्यक्रम झाला आता नको, इकडून फोन यायचा, आजा I am come on come on kill me. तुम्हाला काही इंग्रजी कळायचं नाही आतलं, तिला अवघड असतं. ही असा प्रकार असतो. ती वरबाडू वरबाडू घ्यायची त्याला, म्हणजे त्याला म्हणतात फोर प्ले रिस्पॉन्स बिस्पॉन्स, खतरनाक पोरगी. आयला ही छमाटीच्या नादाला लागले, अहो शनी डोकं लावलं, म्हणला काय नाही फक्त हीच पाय लाईफमध्ये काय खरं नाही. विसरून गेला की आपल्याला बायको आहे, पोरगी आहे, प्रपंच आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं काम चांगलं आहे, जनावरांची सेवा करण्याचं, त्यांना दुःखातून बाहेर काढण्याचं, त्यांचा जीव वाचवण्याचं, आणि त्याच्याहूनही महत्त्वाचं समाजात आपली एक ओळख आहे डॉक्टर इथं. सगळ्या गोष्टी विसरला, या बाईच्या नादा लागला पोरीच्या. एक एक सहा महिने बारा महिने दोन वर्ष लागला का? अजिबात नाही. तब्बल अकरा वर्ष ह्यांचे शारीरिक संबंध चालू होते. आता अठराशे पोरगी अठ्ठावीसशे झाली, काळ कोणासाठी थांबलेला नाही, उगावलेला मावाळतोय. अठ्ठावीसशे झाल्यानंतर घरच्यांनी तर त्या पोरीच्या बा आईबापांनी तर तिला दांडाळायला सुरुवात केली.
तुला अक्कल, लाज, लज्जा, शरम, आबरू, इज्जत काय आहे का नाही? तुझं लग्न का करा तू लग्न? आजकाल कसं आहे, तुम्हाला वाटत असेल पुरी लय बापाचं ऐकत्या, सोडून द्या विषय. पुरी स्वतःचं त्यांचं माइंड तयार झाला, विकसित झाला आहे आता. त्या ठरवत्यात कुठल्या कोणाशी लग्न करायचं कोणाचं नाही. पुरी ठरवत्यात लग्न कावा करायचं. बाप फक्त कडक कपडे घालून फिरतो, पोरीचा बाप आहे मग सोपं आहे का? नारळ आणि पोरगी मिळून हा सरकार नोकरदार पाहिजे. हां, ती ती एखाद्या हागल्याला डोंगा दूध असला तरी चालन, सरकार नोकर. लय अवलादी बिघडल्या, तुम्हाला काय सांगू. समाजाची ही जी जडणघडण आहे ना हीच बिघडली, असा विषय. ह्या घटनेमध्ये त्याला तिला तर लावला त्रास, घरच्यांनी द्यायला सुरुवात केली, तू लग्न कर. लोक आम्हाला अठ्ठावीसची निबार भेंडी झाली तू पार. आता ही इकडं रांगारंग कार्यक्रम करते, डॉक्टर पार पिळू पिळू काढला, ही त्यांना कुठं तपासी. म्हणजे असं बी होतं बघा, काही लोकांना काही कळत नाही लवकर. असं आहे. आई बापा साधी बुळी म्हणजे ठीक आहे, यंदा लग्नच करते, कधी दोन हजार पंचवीसलाच करते, म्हणजे काळजी नका करू. मग तिला काय दुसरं बघा, माणसाचं माइंड आहे ना, एखाद्याला वाटतं घरी काय बायको काय नीट आवडत नाही, बाहेरचे कसं चांगलं आहे, आकडा टाकून तो आणि मामाचा कार्यक्रम बघतो. तसं नका करू, बाहेर आकडा सोडून द्या, आपल्या लक्ष्मीला जीव लावा, हा तिला पळायला लावा, तिला शिकवा, तिला फोरप्ले शिकवा, चर्चा करा, बोला, तिला जीव लावा. बाहेर डोकंच देऊ नका. तुमचा कार्यक्रम होणार आहे म्हणले होणार आहे. मी परत तुमची पण स्टोरी सांगतो, थांबा जरा. ही सांगतो आधी, हे सब बरोबरचे आपला. हिने घरून दबाव आल्यावर ती जी छमाटी होती त्या छमाट्याने दार लागायच्या. झालं तेवढी माझ्या दहा अकरा अकरा वर्ष म्हणले तू मजा करतोय आपण, तू माझी मजा करतोय. बघा आता शब्द बदलत्यात, तू माझं सुख घेतोय, तू असं घेतोय. तू म्हणली बाकी डोकं लावू नको, तू माझ्याशी लग्न कर. हे म्हणलं येडा काय तुम्हाला, माझी पंधरा वर्षाची पोरगी सगळी व्यवस्थित आहे, पंधरा माझी इज्जत आहे. लग्नाचं काय कधी खरं सांग बोललो होतो का मी तुला लग्नाचं कधी बोललो होतो का? वचन दिलता का नाही? तुला गोड वाटतंय, मला गोड वाटतंय म्हणून चालल्या कार्यक्रम बा, आपलं काय तसं नाही. गजा अंग काढून घेतोय असं म्हणल्यानंतर पोरगी लय हुशार म्हणली, हा देह फक्त मी तुझ्या तुझ्या खाली देह माझा पडावा असं. हा ती म्हणली मी परपुरुषाचा दुसऱ्याचा लग्नाचा बिग्नाचा दुसऱ्या नवऱ्याचा होणाऱ्या काय विचारच करू शकत नाही का, मी तितकं प्रेम करते तुझ्यावर. ती मोहजालाचे जे फास आहेत ना ते लय खतरनाक असतात, माणूस गुरफला जातो त्याच्यात, सावध राहायचं. मी तुझ्या आईला ही गजा म्हणलं, आईला खरंच ह्या जन्मी काय पुढल्या जन्मी सुद्धा इतकं प्रेम करणारी पोरगी मला मिळणार नाही. हा ती आणि तिचं प्रेम करण्याची पद्धत बेडवरचं कसं हे ते त्याने अनुभवलंच होतं, ते त्याला सारखं सारखं सुख पाहिजे होतं. म्हणला हा हिच्यासारखं कोण नाही, पण बायकोचं काय करावा, बायकोचं काय करावा, घरी तर काय सांगू शकत नाही. घरी आता बायकोला बायकोला म्हणला की मी ही गाडी फोर व्हीलर सोडून मोठी गाडी घेतो, जरा वीस लाखाच्या पुढली. बायको एक वेळेस हा म्हणून जाईल, पण बायकोला जर म्हणला मी तुला सोडून एक दुसरी घरात येऊन ठेवतो, बायको अंगठ्याकडून चप्पल धरीन, तुम्हाला सांगतो, तेवढं धरायचं नाही. कालवा करीन, पोलीस स्टेशन गाठीन, आईबाबा गाठीन, गोळा करीन. आपली सवत एक स्त्री कधीही सहन करत नाही. रियालिटी आहे, सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागतो. यांना कळतच नाही अजिबात. यांनी डोकं लावलं, म्हणला तू दोन दोन तीन तीन दिवस माझ्या घरी येऊन जात. हा आता डॉक्टर आहे, डॉक्टर डॉक्टरचा वापर चांगला समाजासाठी नाही स्वतःसाठी पण करतो, त्यांना ठेवा. दोन दोन दिवस ती येऊन घरी राहायची. पाहुणे पाहुणे म्हणून त्या माधुरीला, आणि माधुरी मुळातच चांगल्या स्वभावाची बाई होती, तिला काही त्याचा संशय आला नाही. बायकोला द्यायचं झोपीची गोळी रातभर तिच्या बेडमध्ये, हा त्याच्याच घरात कार्यक्रम. लय अवघड आहे जगाचं बघा. असं बऱ्याच वेळा व्हायला लागलं, पण काय कोणाला डाऊट नाही, काय नाही काय नाही. आणि पोरगी तर ती छमाटी पुरी मागं लागलेली की लग्न कर लग्न कर. गजनीचे रासा केला. आणि तो विचार करायच्या आधी मला फोन करा पाहिजे त्यांनी. मी सांगता लय अडकले बा, माझ्याकडे सगळे औषध आहे तुम्हाला सांगतो, लय बारे औषध दिलं होतं त्यांनी. मला आधी केला होता मेमध्ये, परत फोन केला नाही. आणि मे आपला जानेवारी चालला आता दोन हजार पंचवीस, जानेवारीच्या सोळा तारखेला, आधी समजा एक म्हणजे पंधरा दिवसापूर्वी घडलेली घटना आहे. त्यांनी अत्यंत भयानक असा विचार केला. मानला माझ्या हुशारपणाचं, मी जेवढा डॉक्टर आहे अमकं तमकं, हे कुठंतरी कारणी लागलं पाहिजे. परफेक्ट प्लॅनिंग करतो मला आणि बायकोच मारितो. चुकीचा निर्णय बरं का. बरं, मग त्यांनी डोकं काय लावलं बघा. हा विचार केला सोळा तारखेला. सतरा तारखेला त्याच्या मुलीचा, पंधरा वर्षी मुलगी, तिचा बड्डे होता. पण त्या सतरा तारखेला कबड्डीची स्पर्धा होती शिर्डीला. मग मलकापूर स्टेशनवरून ते शिक्षक, त्या मॅडम, त्या पाच सात खेळातल्या मुली ह्या सगळ्या जाणार होत्या. आणि सतराला तर बड्डे. मग बायकोला म्हणलं आपण सोळा तारखेलाच बड्डे साजरा करू आपल्या मुलीचा. म्हणजे चालते, काय हरकत नाही, सतराला ती तिच्या शिक्षणात नको आडवं यायला. बरं, सोळा तारखेला पुरी भाजी वरण भात आणि गुलाबजाम अडीचशे तीनशे लोकांनी जेवढ्यांना बोलावलं त्यांना मांडव बिंडव काचकाटून गुलाबजाम खाल्लं लोकांनी बा. हा काचकाटून इतके की तृप्त झाले. आयला म्हणले बऱ्याच दिवसांनी आता काय लगीन सराबी तारखा कमी आहेत. एक नंबर डॉक्टर, अन्नदानासारखं दान नाही. काचरून खाल्ले, वाढदिवस साजरा केला, गेले निघून. विषय झाला सोळाला. आता सतराला सकाळच्या बारी पोरीला पण त्यांनी वावळलं, शाळेत सोडलं. बायकोला म्हणलं चला आपण मुलीला सोडवायला जाऊ मलकापूर रेल्वे स्टेशनला. सगळे युनिट आलं त्यांचं, ती शाळेतले विद्यार्थी अमकं तमकं. पोरगी सतरा तारखेला दिली बसून. तिथून बसून दिली की शनी सरळ गाडी घेतली मेडिकलमध्ये. डॉक्टर असल्यावर डिस्क्रिप्शनची गरज नाही. त्यांनी चार पाकिटं घेतली झोपेच्या गोळ्यांची. बायको घरी एकटी, आता पोरगी दिली काढून. घरी आला संध्याकाळी. आता ते बायकोला थोडा आजार होता एक, कुठला कोण ॲसिडिटीचा, म्हणजे खाल्लेलं पचत नसायचं, आंबट बिंबट खाल्लं की ते अजीर्ण व्हायचं किंवा किर किरमाट डेखार यायचं, तुम्हाला माहिती आहे. तर त्याच्यासाठी त्याच्यासाठी एक औषध होतं, पावडर होती, ते पावडर त्यांची चालू होती. त्या पावडरमध्ये यांनी चार पाच गोळ्या कुटून टाकल्या आणि तिला दिल्या. आता ती झोपेच्या गोळ्या आहेत, औषध त्याचं काम दाखवणार ना महाराज. ती गुंगली, झोपली.
हा विषय झाला आहे सतराच्या रात्री. गुंगली झोपली, झोपली की ह्याला कुठं ह्याला कुठं झोप येते, ह्याच्या डोक्यात नुसती छमाटी, त्याच्याबरोबर मी किती कसे कसे संबंध करेन, अजून कुठल्या कुठल्या प्रकारे करेन आणि कसं कसं करेन, कुठल्या कुठल्या अँगल वापरेन, किती प्रकारच्या कला वापरेन. माझा माझंच सबस्क्रायबर तर काय आहे ते बरं आहे. आता मी मा असं जर व्हायला लागलं जास्त मी माझं चॅनल बंद करून टाकणार तुम्हाला सांग. ही त्यांनी माझ्या सबस्क्रायबरनी असं डोक्यात घेतलं, उशी घेतली आणि झोपेत असलेल्या स्वतःची जी बायको आहे माधुरी, त्या लक्ष्मीच्या ह्याच्यावर दाबून धरली. हरामखोरगाच्या यो यांनी तिचा जीव घेतला, तडफडून तडफडून बायकालाच झाली का तर छमाटी आणायची ना. ती मरून गेल्याच्या नंतर ती उशी परत तिथंच ठेवली. घरात चांदीच्या काही मूर्ती होत्या बारकल्या, देव चांदीचे होते, ते गोळा केले, कपाट फोडलं, त्याच्यातली कॅश काढली. म्हणजे त्याला म्हणते दरोड्याचा बनाव करणे. खिडक्या उघड्या केल्या, दार उघडं केलं, तिचे दागिने काढले, सगळं गुंडळ मारून कुठं लपून ठेवलं बाबा घरातच, पण कोणाला गावणार नाही असं बरं ठेवून द्या. स्वतःच्या डोक्यात दोन तीन वेळा हाणून घेतला असं. आता एक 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 दोन ठिकाणी आलं टिंगोळ, तिसऱ्या ठिकाणी थोडं टच झालं, मग थोडं रक्त आलं त्याच्या शरीरावर सांडलं, तिथं झोपून राहिला. झोप येत नसती. सकाळच्या पारी शेजारची बाई आली, तिने ती बघितलं, ती बाई मेलेली, काळनिळी पडलेली पार, तिथं शुकन होतोय. लोकं जमा झाली, मग गावच्या पोलीस पाटलांनी, संबंधित व्यक्तींनी, सरपंचांनी, डॉक्टर, आता डॉक्टर म्हणलं की दहा गावात परिचित, डायरेक्ट बोराखेडी पोलीस स्टेशनला फोन केला. बोराखेडी पोलीस स्टेशनचं पथक आलं. आता ही बोराखेडी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि त्यांचं पथक हे काय परळीचं पथक नका समजू तुम्ही, हा की आका आहे का, काय माल आहे का, काय काय काही करा, अशा अवलादी नव्हत्या. ही अवलाद पर परफेक्ट आणि कडक. बोराखेडी पोलीस स्टेशनचे जे पोलीस अधिकारी जे सिनियर आहेत त्यांनी सगळ्या पोस्टची दरोडा बिरोडा ही आता पेपरवर छापून मोकळे झाले, दर पडला पडला दरोडा आणि बा बायको मेली, नवरा आत्यावस्थन दुनिया अंधारीन, सगळीकडे पेपरला. बरं, इथं पोलीस स्टेशनचे जे नवीन पोरं नाहीत, पण जे ज्यांनी सर्व्हिस दहा पंधरा वर्ष केलीत ना, यांची नजर, यांच्या नजरेला तोड नाही महाराज, ह्यांची नजर एक नंबर असते. आणि पोलीस म्हणजे काय आहे हे त्यांच्या वंशाला गेल्यावर कळतं. या माणसाने, या पी आयनी त्या ठिकाणी बरोबर स्कॅन केलं, कसं काय कसं काय, कारण क्राईम सीन हलवून द्यायचा नसतो. हा काय आलं ते फोर्सफुली एंट्री हा एक प्रकार असतो, तुम्हाला आतलं कळायचं नाही. म्हणजे फोर्सफुली एंट्री म्हणजे दरवाजातून आला, खिडकीतून चोर आले तर कसे आले बुवा, कुठं काय कडी कोंडा उचकाटलेला नाही, काय नाही काय नाही, ते थोडं फोर्सफुली एंट्री कुठं दिसले जे ते ठराविक वेगळे संदर्भ असतात. तुम्हाला सगळं सांगून उद्या सांगायला काय ठेवू असं आहे.
ते असं दरवाजा एवढा ठेवून कोण झोपतो आमकं तर त्यांना काही संशयास्पद आले. तवर याला दवाखान्यात हलवलं, हे झोपून राहिला काय पण म्हणले डॉक्टर, म्हणले कोमात आहे बुवा ते, म्हणजे माणसाचे डॉक्टर हॉस्पिटलमध्ये नेला ना ते, आणि सगळीकडे काय बनाव वाचलाच होता खून मारा जवळजवळ. पण बोराखेडी पोलीस स्टेशनचं तिथं जाऊन मी सत्कार करणार आहे त्यांचा, खरं सांगतो तुम्हाला एक नंबर काम केलं त्या युनिटने. पोलीस अधिकाऱ्यांनी जेवढं काय दिसतंय त्याची वरिष्ठांना कल्पना फोनवर द्यावं लागते, तिथून दिली. वरिष्ठांच्या काय सूचना येतात आणि त्या सूचनेप्रमाणे चालावं लागतं. त्यांनी सगळं केलं, त्यांनी स्क्वॉड मागवलं, स फॉरेन्सिकची टीम मागवली, डॉग स्क्वॉड मागवलं, म्हणजे कुत्री बित्री आणली, ती तिथंच गोठ मिळायची. हा ते सा काही संदर्भ सगळे सांगून उपयोग नाही, नाही तर ते सांगून एखादा सबस्क्रायबर परत मर्डर करायला बसलाय. थांबा तुम्हाला ती लय सगळं सांगत नाही. त्यांनी काही पडताळे केले, जाऊन द्या, ठीक आहे ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाचा जबाब, दोन दिवस बाबा शुद्ध होत नाही ना, अठरा गेली, एकोणीस गेली. एकोणीस तारखेला संध्याकाळी ह्यो बोलायला लागला, गजा गजा फार वाईट झालं हो. आम्ही चोर लवकर लवकर शोधू. तोवर पोलिसांनी बाकीची यंत्रणा सुद्धा हलवली होती, नाकेबंदी, सी सी टी व्ही पडताळणी, ह्या त्या चोर होते का, आले का, गेले का, असं सगळा विषय असतो. तर त्याचा मोबाईल घेतला, त्या मोबाईलमधली आताडी काताडी कन्नडी गीता हा एक आम्ही जुन्यापणी म्हणायचो कायम लहानपणी, हा म्हणजे ते एक संदर्भ असा आहे, आतडी कातडी कन्नडी गीता म्हणजे त्या मोबाईलमध्ये तुमचं व्हॉट्सअप, तुमचं नंबर कोणाचे आहेत, कोणाला फोन केले, कोणाला किती वेळा केलेत, काय केलेत, आता संपूर्ण आता डिजिटल यंत्रणा पण पोलिसांच्याकडे आहे, तुम्हाला सगळं सांगत नाही. संपूर्ण आताडी काताडी कन्नडी गीता काढली. कन्नडी गीता काढल्यानंतर त्याच्यामध्ये अश्लील फिल्म डायरेक्ट ही छमाटीच्या आणि त्याच्या दिसल्या. बघा किती डॉक्टर खोडीचा योगाच्या, आणि मला फोन करतोय तुमचं मी रोज ऐकतो, बघा काय ऐकतो माझं, तू ऐकूच नको. हा त्यांनी तुम्हाला सांगतो त्या अश्लील फिल्म सुद्धा तयार केलेल्या सगळं अशा रंगारंग जोंबाजोबीच्या, लय लो लोकांचा अवघड आहे, कोण कसं वागून सांगतात ना हो. आणि मग त्यांनी ती पोलिसांनी बघितलं, आ म्हणले असं आहे काय, मग योग्य ठिकाणी महिला कॉन्स्टेबलने छमाटीच जाब जबाब घेतलं, काय केलं, तिला काय अटक आली का, तिचा काय याच्यात रोल नव्हता, तिला काय माहीत, तिला फक्त त्याला आहे अशा स्थूल शरीरात सकट त्याच्या सेंट सकट पाहिजे होता, तिला ती थोडीच म्हणली की जाऊन त्याला मार म्हणून, तिचा काय संबंध आहे, असं आहे. योगाच्या नीट नाही. मग त्याच्यावर व्यवस्थित हा कायदेशीररित्या हत्या याचा गुन्हा दाखल केला पोलिसांनी, हाय तर गेले. आणि मग याला थोडाफार झालं, पोलीस ते दरोडेखोरांनी मारहाण केली, दुनिया केली, काम करत सगळा मुद्देमाल जप्त केला. आता ह्यो कमीत कमी पहिली चौदा वर्ष होती, वीस वर्ष जातो, फाशी नाही व्हायची याला. आणि त्याच्या मेवण्याने बापाने जरा जास्त जोर लावला ना वरपर्यंत फाशीसुद्धा होऊ शकते, लक्षात घ्या. हा पण माझा हा पहिला सबस्क्रायबर असेल की तो फाशी जाईल, नाही जरी झाला तरी कमीत कमी त्याला वीस वर्ष हा सुटू शकत नाही. झाला चाळीसचा साठला बाहेर येणार तेव्हा निमार दात पडलेलं, नजर कमजोर, हा नांगूर तर पार ढिला पडणार, हा होलाची साईज पाठीमागची तर ऑटोमॅटिकच वाढणार, कारण काही लोकांना जो लेडीजचं गुन्हे करून आता त्यांना त्यांचं होल ऑटोमॅटिकच मोठं होतं. हां, ती तुरुंगात कार्यक्रम तुम्हाला माहीत नाही. हां, तो पार असं होणार की हे जीवन नको आपल्याला, साठीला बाहेर येणार. आणि छमाटीचं काय घेऊन बसला, छमाटी आता दोन हजार पंचवीस लग्न होऊन जाणार, विषय संपला. चुली झाल्या दोन, तुम्ही आम्ही कोण, संपला विषय. असंही याच्यामुळे लफड्याचा अंत आणि शेवट वाईटच आहे राजा हो. हा, आणि राजा हो जीवाला नाही ना त्याला किंमत नाही. पाचही बोटं तुपत असणारा माणूस आहे, पैशाची कमी नाही, बायको आहे सगळे, तिला फरपले शिकवणार तू तुझ्या हक्काची. हा? तिला पन्नास रुपयाचं पंचवीस रुपयाचं मोगऱ्याचं गजर आणून त्याच्या अं, अं, केसात रव, समाधान वाटन ना. लक्ष्मी आहे ती, सोपं आहे काय? बाहेर छमाटी बघतो इथं. हं? माझा सपराबर असला तरी आज त्याला सजा झाली पाहिजे, कायदा मोडलाय आणि चांगल्या बाईचा त्यांनी जीव घेतलाय, असा विषय. पटलं तर बघा, पण अशी मला तुमची स्टोरी सांगायची, परत काही वेळ येऊन देऊ नका तुम्हाला. तो आणि तुमच्यापैकी कोण असलं ना, माझं सगळं लक्ष असतं. हां, मला येणारे फोनसुद्धा मी कोणाच्या फोन सुद्धा टिपून घेतो, ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं मला फायदा होतो किंवा कोण काय करतं का भविष्यात. एकदा गुन्हा केला ना, गुन्हा करूच नका, अजिबात करू नका गुन्हा. जीवन परत नाही. रामकृष्ण हरी माऊली.